की त्यांनी आजच्या दिनानिमित्ताने सुंदर असे एक बिरसा मुंडा यांच्या जयंती निमित्ताने त्याचं मत व्यक्त करायचंय. मी प्रदीप चौरे या विद्यार्थ्याला विनंती करतोय आणि पुढे यायचंय. प्रदीप चौरे, इयत्ता 12 विद्यार्थी.
हाये जीवनाचा श्वास, आदिवासी गौरव दिन देतो अभिमान खास. जमात भारी, जगात भारी, आदिवासी लय भारी. नमस्कार. मंचावर उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या आदिवासी बंधू भगिनींनो, मी प्रदीप देवदास चौरे आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आज जनजातीय आदिवासी गौरव दिन तसेच महान क्रांतीवीर जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त माझे विचार व्यक्त करण्यासाठी मंचावर उपस्थित आहे. भारतात जनजातीय आदिवासी गौरव दिन दरवर्षी 15 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ आणि विशेषतः म्हणजे भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात 2021 साली भारत सरकारने हा दिवस अधिकृतपणे जनजातीय आदिवासी गौरव दिन, जो भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात 15 नोव्हेंबर रोजी आदिवासींच्या शौर्य, संस्कृती व त्यांच्या योगदानाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. ही गोष्ट आहे एका धरतीच्या सुपुत्राची, ज्याला ना राजवाड्यात वाढवले गेले, नाही जाड इतिहासांच्या पुस्तकांमध्ये शिकवले गेले, पण ज्याने देशाच्या जंगलातून स्वातंत्र्याचे रणशिंग फुंकले, त्याचे नाव भगवान महान क्रांतीवीर जननायक भगवान बिरसा मुंडा होते. भगवान बिरसा मुंडा यांचा उल्लेख केल्याशिवाय तर आदिवासी गौरव दिनाचे महत्त्व पूर्ण होत नाही. भगवान बिरसा मुंडा हे आदिवासी समाजातील एक महान स्वातंत्र्य सैनिक व समाजसुधारक होते. संपूर्ण झारखंड राज्याची निर्मिती या एका आदिवासी जयंतीनिमित्त झाली. जो देव होता तो क्रांतीवीर होता. भारतातील सर्वात जंगली भागात जन्मलेला महान क्रांतीवीर धरती आबा जननायक भगवान बिरसा मुंडा होता, ज्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंड राज्यातील रांची जिल्ह्यातील उलिहातू या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुगना तर आईचे नाव कर्मी हतू होते. ते मुंडा जमातीचे होते. भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील नायकांमध्ये एखाद्या व्यक्तीला ईश्वराचा अवतार मानले गेले असेल, देव मानले गेले असेल, तर ते म्हणजे महान क्रांतीवीर जननायक धरती आबा भगवान बिरसा मुंडा.
त्यांच्या जयंतीनिमित्त त्याची निर्मिती जी 15 नोव्हेंबर 2000 रोजी झारखंड राज्याची निर्मिती झाली. यांनी स्वातंत्र्य संग्रामासाठी एक घोषणा दिली होती, अबुआ दिशुम अबुआ राज, अबुआ दिशुम अबुआ राज, म्हणजेच आपला देश आपला राज्य. यासाठी त्यांनी आदिवासी बांधवांमध्ये जनजागृती केली. त्यांनी सांगितले की आपला देश आपला राज्य आहे, तर इथं आपलाच राज्य असायला हवा. ब्रिटिशांविरुद्ध त्यांनी जनजागृती केली. त्यांनी या घोषणेसह उलगुलान हे आंदोलन सुरू केले. हा फक्त आंदोलन नव्हता, तर ती एक गर्जना होती जी आदिवासी जनतेपर्यंत पोहोचली. मित्रांनो, जसे आपण 15 नोव्हेंबर हा बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त साजरा करतो, तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या दिवसाची सुरुवात कधी आणि कशी झाली? तर 1982 मध्ये जिनिव्हा येथे झालेल्या संयुक्त राष्ट्र संघाच्या स्वदेशी लोकसंख्येवरील पहिल्या बैठकीच्या निमित्ताने 9 ऑगस्ट हा दिवस निवडण्यात आला. त्यानंतर डिसेंबर 1994 मध्ये 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, भारत देश हा विविधतेत एकतेचा देश आहे. ह्या विविधतेला वैशिष्ट्यपूर्ण बनवणारा घटक म्हणजे येथे राहणाऱ्या आदिवासी लोकांची संस्कृती आणि जीवनशैली. भारतातील आदिवासी समाज हा निसर्गाशी एकरूप होऊन साधेपणाने आणि परंपरेचे पालन करत जगतो. त्यांच्या जीवनशैलीत निसर्ग संवर्धन, समानता आणि श्रमाला दिलेले महत्त्व आपल्याला खूप काही शिकवते. परंतु केवळ संस्कृतीच नव्हे, तर स्वातंत्र्य संग्रामात आदिवासी बांधवांनी दिलेले योगदानही अत्यंत थोर आहे. कोण म्हणतो वनवासी, कोण म्हणतो वनवासी, आम्ही सारे आदिवासी. वनवासी नाही, आदिवासी आहोत, देशाचे मूळ निवासी आहोत. निसर्गाशी नातं, झाडांशी मैत्री, हीच खरी संस्कृती, हीच खरी श्रीमंती. तर मित्रांनो, केवळ संस्कृती जपणे पुरेसे नाही, तर भारतीय संग्रामात आदिवासी बांधवांनी दिलेले आदिवासी बांधवांनी दिलेले योगदान अत्यंत थोर आहे. भगवान बिरसा मुंडा यांनी आपल्या अल्प आयुष्यात ब्रिटिशांविरुद्ध जनजागृती केली, आदिवासी समाजाला एक संघटित केले आणि स्वातंत्र्य संग्रामाचे धगधगते पान रचले. कौन कहता है कि आदिवासी जंगली है? कौन कहता है कि आदिवासी जंगली है? आज देखो तो देश की राष्ट्रपति भी आदिवासी है. ही जल जंगल जमीन कुणाची? ही जल जंगल जमीन कुणाची? आमची आणि आमच्या बापाची. 3 फेब्रुवारी 1900 रोजी बिरसा मुंडा यांना एका भीषण चमकीनंतर चक्रधरपूरच्या जंगलात अटक झाली. त्यानंतर 9 जून 1900 रोजी त्यांना फक्त 25 वर्षाचे असताना तुरुंगात मृत्यू झाला. भारताच्या इतिहासात धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांचं नाव अमर राहील. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बिरसा तेरा नाम रहेगा. धन्यवाद.